नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आपण महिला व बालविकास भरती, समाज कल्याण तसेच अंगणवाडी पर्यवेक्षिका या सर्व परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत, जे की टी सी एसने विचारलेले आहेत. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता एकवचनी शब्द आहे? तर या ठिकाणी ऑप्शन दिलेला आहे एक भिंती. भिंती हे अनेक वचन आहे. भिंतीचं एक वचन काय असणार आहे? भिंत असणार आहे. वाती हे पण अनेक वचन आहे. एक वचनात काय असणार आहे? वात. या ठिकाणी एक वचन काय आहे? तुळस आहे. ऑप्शन नंबर तीन. तुळसचं अनेक वचन काय असणार आहे? तुळशी असणार आहे. हाकचं हाका हे अनेक वचन आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, संज्ञान या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर मित्रांनो, या ठिकाणी संज्ञान या शब्दाचा समानार्थी शब्द आहे सुज्ञ. सुज्ञ असणे म्हणजेच काय? संज्ञान असणारा. यानंतर पुढील शब्दाचा समास ओळखा. प्रत्येक पेपरमध्ये समासावरती प्रश्न विचारलेलाच असतो. या ठिकाणी प्रतिक्षण हा शब्द दिलेला आहे. तर प्रतिक्षण या शब्दाचा समास आहे अव्ययीभाव समास. अव्ययीभाव समासामध्ये पहिले पद हे महत्त्वाचे असते. त्याचप्रमाणे यथा, आ, प्रति तसेच दर, हर, बे हे प्रत्यय उपसर्ग लागलेले असतात. प्रत्यय नाही सॉरी उपसर्ग लागलेले असतात, हे लक्षात ठेवा. तत्पुरुष समास या ठिकाणी दिलेला आहे. तत्पुरुष समासामध्ये दुसरे पद हे महत्त्वाचे असते. याचे सात उपप्रकार पडतात, जे की तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. त्यानंतर आहे द्वंद्व समास, तिसरा प्रकार. द्वंद्व समासामध्ये दोन्ही पदे महत्त्वाची असतात. त्यानंतर चौथा कोणता आहे? तर बहुव्रीही समास. दोन्ही पदे महत्त्वाची नसून तिसऱ्याच पदाचा समावेश यामध्ये होत असतो. द्विगु समास दिलेला आहे. द्विगु समासाची खूण काय आहे? पहिले पद हे काय असते? संख्या विशेषण असते. त्याला आपण काय म्हणतो? द्विगु समास म्हणतो. आणि द्विगु समास हा तत्पुरुष समासाचाच उपप्रकार आहे, हे देखील या ठिकाणी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे, संध्याकाळ होताच झाडपाखरांच्या किलबिलाटाने भरून गेलं या वाक्याचा प्रकार ओळखा. तर संध्याकाळ होताच झाड पाखरांच्या किलबिलाटाने भरून गेलं हे कोणतं वाक्य असणार आहे? केवल वाक्य असणार आहे. केवल वाक्य म्हणजे काय? एकच कर्ता, त्याला आपण उद्देश म्हणतो, आणि एकच क्रियापद, त्याला आपण विधेय म्हणतो. हे वाक्यामध्ये असतं, त्याला आपण काय म्हणतो? केवल वाक्य असं म्हणतो. तर मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य. तर संयुक्त वाक्य जे असतं ते प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडलेलं असतं. तर जे मिश्र वाक्य आहे ते गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडलेलं असतं. आणि मिश्र वाक्य हे एकमेकांवर अवलंबून असतात. तर संयुक्त वाक्य हे दोन अर्थपूर्ण वाक्य असतात आणि ते प्रधानत्व सूचक गौणत्व सॉरी प्रधानत्व सूचक या उभयान्वयी अव्ययाने जोडलेली असतात, हे देखील या ठिकाणी लक्षात ठेवा. आज्ञार्थी वाक्यामध्ये आपण आज्ञा केलेली असते. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? केवल वाक्य असणार आहे. तुम्ही पाठीमागचे व्हिडिओ बघा, त्यामध्ये मी सविस्तर विश्लेषण केलेलं आहे. तर प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय कोणकोणती आहेत, गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय कोणकोणती आहेत, तुमच्या लक्षात येऊन जाईल. यानंतर पुढील प्रश्न आहे, पोक्त या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. तर पोक्तच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? अल्लड असणार आहे. यानंतर खालीलपैकी कोणते कर्तरी प्रयोगाचे वाक्य आहे? प्रयोगावरती प्रश्न विचारलेला आहे. प्रयोगाचे प्रकार किती आहेत? तीन, कर्तरी, कर्मणी आणि भावे प्रयोग. कर्तरी प्रयोगाची खूण काय आहे? कर्त्याला प्रत्यय अजिबात लागलेला नसतो. कर्मणी प्रयोगामध्ये कर्माला प्रत्यय अजिबात लागलेला नसतो. तर भावे प्रयोगामध्ये क्रियापद हे कर्ता किंवा कर्म या दोघांप्रमाणे बदलत नसून ते तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असते. या ठिकाणी लक्षात ठेवा. या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काय आहे? गायत्री मुलांना शिकवते. शिकवणारी कोण आहे? गायत्री. कोणाला शिकवत आहे? मुलांना शिकवत आहे. यानंतर जीवाचे रान करणे याचा समानार्थी वाक्यप्रचार सांगा. तर जीवाचं रान करणे, हाडाची काडे करणे, खूप मेहनत घेणे, खूप कष्ट करणे. एखादी स्पर्धा परीक्षेचा तुम्ही फॉर्म भरलेला आहे आणि त्या परीक्षेसाठी तुम्ही जीवाचं रान करत आहात, म्हणजेच काय दिवस रात्र मेहनत करत आहात, अभ्यास करत आहात, त्यालाच आपण काय म्हणतो? जीवाचं रान करणे. आणि समानार्थी वाक्प्रचार कोणता आहे? तर हाडाची काडे करणे. यानंतर वावटळ या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर वावटळ या कादंबरीचे लेखक कोण आहेत? व्यंकटेश माडगुळकर हे आहेत. या ठिकाणी व्यंकटेश माडगुळकरांचं आणखीन एक पुस्तक विचारण्यात आलेलं होतं, ते लक्षात ठेवा. कोणतं आहे? सत्तांतर. दया पवार यांचं बलुतं, आनंद यादव यांची झोंबी. विजय तेंडुलकर यांच्याबद्दल तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलेलं आहे. अभूतपूर्व या शब्दासाठी अचूक पर्याय शोधा. तर अभूतपूर्वसाठी काय असणार आहे? पूर्वी कधीही न घडलेला, ज्याला काय म्हणतो आपण? अभूतपूर्व. ज्याचा कधीही वीट येत नाही असे काय? अवीट. कधीही विसरता न येणारे काय? अविस्मरणीय. कल्लोळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. काय येणार आहे? शांती येणार आहे कल्लोळच्या विरुद्धार्थी. वळीव या प्रसिद्ध कथासंग्रहाचे लेखक कोण आहेत? तर वळीव या प्रसिद्ध कथासंग्रहाचे लेखक कोण असणार आहेत? शंकर पाटील हे असणार आहेत. ऑप्शन नंबर दोन. वि स खांडेकर यांच्याबद्दल आपण पाहिलेलं आहे, ज्यांना की ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. ययाती हे त्यांची कादंबरी आहे. अरुण साधू यांच्याबद्दल आपण पाहूया. यांचं जे साहित्य आहे त्याच्यामध्ये झिपऱ्या, तडजोड, त्यानंतर त्रिशंकू, बहिष्कृत, मुखवटा, त्यानंतर मुंबई दिनांक, शापित. हे लक्षात ठेवा यांच्याबद्दल. त्यानंतर भास्कर चंदनशिवे हे एक नाव आहे ऑप्शन नंबर चारमध्ये, यांच्याबद्दल माहिती घेऊया. यांचं जे साहित्य आहे त्याच्यामध्ये जांभळढव, मरणकळा, त्यानंतर अंगार माती, नवी वारुळ, बिरड एक आहे, लाल चिखल, हे लक्षात ठेवा. यानंतर मुलांनी आपला अभ्यास करायला नको का या वाक्याचे विधानार्थी वाक्यातील रूपांतर ओळखा. मुलांनी आपला अभ्यास करायला नको का विधानार्थी कसं होणार आहे? मुलांनी आपला अभ्यास जरूर करायला हवा. मुलांनी आपला अभ्यास करावा आज्ञा दिलेली आहे. मुले आपला अभ्यास करत नाहीत का? आणि मुले आपला अभ्यास करत नाहीत नकारार्थीमध्ये दिलेलं आहे. विधानार्थी वाक्य करायला सांगितलेलं होतं. वाक्प्रचार व त्यांच्या अर्थ यांच्या योग्य जोड्या जुळवा असं म्हटलेलं आहे. खितपत पडणे म्हणजे काय? क्षीण होत जाणे. खो घालणे म्हणजे काय? विघ्न निर्माण करणे. एखाद्या कार्यामध्ये खो घालणे म्हणजेच काय? विघ्न निर्माण करणे. त्यानंतर खडे फोडणे. खडे फोडणे म्हणजे दोष देणे. आणि खडे चारणे म्हणजे काय? शरण येण्यास भाग पडणे. खडे फोडणे आणि खडे चारणे यामध्ये कन्फ्युजन होऊ शकतं, लक्षात ठेवा. खडे फोडणे दोष देणे, खडे चारणे शरण येण्यास भाग पाडणे. साखरेचे खाणार त्याला देव देणार या म्हणीचा अर्थ निवडा. आत्तापर्यंत मला वाटतं दोन ते तीन पेपरमध्ये ही म्हण पाहिलेली आहे. जो चांगली इच्छा करतो त्याला चांगला लाभ होतो, म्हणजेच काय? साखरेचे खाणार त्याला देव देणार. यानंतर हरभऱ्याच्या झाडावर चढणे म्हणजे काय? तर स्तुतीला भुलणे, हरभऱ्याच्या झाडावर चढणे. सुहासने गोष्टीचे पुस्तक वाचले यातील प्रयोग ओळखा. वाचणारा कोण आहे? सुहास आहे, कर्ता आहे, कर्त्याला प्रत्यय आहे, म्हणजे या ठिकाणी कर्तरी प्रयोग अजिबात येणार नाही. बघा तिन्ही ऑप्शन हे जे आहेत ते कर्तरी प्रयोगाचे दिलेले आहेत आणि तुम्हाला एकच खूण माहिती आहे की कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याला हा प्रत्यय नसतो.
सुहासने गोष्टीचे पुस्तक वाचले. वाचणारा कोण आहे? सुहास आहे. सुहास ह्या वाक्यातील काय आहे? कर्ता आहे. कर्त्याला प्रत्यय आहे म्हणजे कर्तरी प्रयोग या ठिकाणी होणार नाही. कर्मणी प्रयोग या ठिकाणी याचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतर गर्दीत म्हातारा किती वेळ थांबेल याचे अर्थ न बदलता नकारार्थी वाक्य करा. आता या ठिकाणी नकारार्थी वाक्य करायला सांगितलेलं आहे आणि अर्थ बदलायचा नाही. गर्दीत म्हातारा किती वेळ थांबू शकणार आहे? गर्दीत म्हातारा जास्त वेळ थांबू शकणार नाही, म्हणजे किती वेळ थांबेल म्हणजे जास्त वेळ थांबू शकणार नाही. ऑप्शन नंबर दोन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पावनखिंड या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर पावनखिंड या कादंबरीचे लेखक कोण असणार आहेत? रणजित देसाई हे तुम्हा सर्वांना माहिती असेल. रणजित देसाई यांची आणखीन लक्षात ठेवा कादंबऱ्या कोणती आहे? राधेय, श्रीमान योगी. त्यानंतर आनंद यादव यांची झोंबी वारंवार परीक्षेला विचारण्यात येतं. विश्वास पाटील, विश्वास पाटील यांच्याबद्दल देखील तुम्हाला माहिती असायला हवं. पानिपत आणि झाडाझडती. शिवाजी सावंत हे नाव आहे. शिवाजी सावंत यांच्याबद्दल देखील परीक्षेला वारंवार प्रश्न विचारण्यात येतात. तर छावा आणि मृत्युंजय हे लक्षात ठेवा. यानंतर ज्याने पुष्कळ ऐकले व वाचले आहे असा, त्याला आपण काय म्हणतो? बहुश्रुत असं म्हणतो, की ज्याने पुष्कळ ऐकले आणि वाचले आहे असा. आखाड्याच्या मैदानात पहिलवानाची किंमत या म्हणीचा योग्य अर्थ असलेला पर्याय कोणता आहे? तर माणसाला योग्य ठिकाणीच किंमत मिळते, म्हणजे आखाड्याच्या मैदानात पहिलवानाची किंमत असते. खालीलपैकी कोणता संदिग्ध या शब्दाचा अर्थ नाही म्हटलेला आहे? प्रश्न शेवटपर्यंत वाचा. तर निसंदेह हा या शब्दाचा अर्थ असणार नाही. अस्पष्ट, अनिश्चित, साशंकता हे संदिग्ध या शब्दाचे समानार्थी शब्द असणार आहेत. खळ या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. तर खळ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता असणार आहे? दुर्जन असणार आहे. मग सम खळ म्हणजेच काय? दुर्जन, आणि याच्या विरुद्धार्थी इथंच दिलेला आहे सज्जन.
यानंतर चातुर्मास या शब्दाचा समास ओळखा. मी तुम्हाला अगोदरच्या प्रश्नामध्ये सांगितलं की जेव्हा पहिल्या पदावरून संख्या विशेषणाचा बोध होतो त्या ठिकाणी कोणता समास होतो? द्विगु समास होत असतो. आणि हा कशाचा उपप्रकार आहे? तत्पुरुष समासाचा उप उपप्रकार आहे. चातुर्मास चार मासांचा समूह, चार महिन्यांचा समूह, द्विगु समास. यानंतर विधायकचा विरुद्धार्थी शब्द सांगा. तर विधायकच्या विरुद्धार्थी शब्द असणार आहे विघातक. आणि आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न असणार आहे, योग्य पर्याय निवडून खालील म्हण पूर्ण करा. आजा मेला नि नातू झाला. नातू या ठिकाणी योग्य शब्द असणार आहे. तर अशा प्रकारे आज आपण टी सी एसने हे विचारलेले प्रश्न पाहिलेले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.